अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राजे राजवाड्याकडे मोठी दानत असते, रयतेला ते देण्याचं काम करतात, परंतु कागलचे राजे मात्र दिलेलं काढून घेत आहेत. शाहू राजांच्या काळात शासनाला दिलेली जागा त्यांचे वारसदार समरजितसिंह घाटगे यांना पुन्हा काढून घेत आहेत. ही दुर् दुर्दैवी बाब असून देशातील अशी पहिलीच घटना असावी. घाटगे आणि त्यांच्या परिवाराने शाहू हॉलसह मोक्याची अडीच एकर जागा पुन्हा आपल्याकडे काढून घेण्याचा घाट घातला आहे. ही जागा आम्ही त्यांना कदापिही देऊ देणार नाही, अन्यथा जनतेचा तीव्र लढा उभारू, असा इशारा माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर आणि जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. गाडेकर म्हणाले गाडेकर पुढे म्हणाले की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शाहू सांस्कृतिक हॉलची जागा शासनाच्या आदेशान्वये तत्कालीन अधिकाऱ्यांनी कागल नगर परिषदेस दिली होती. या हॉलचे भूमिपूजन स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी केलं होतं. हा हॉल शासनाच्या निधीतून बांधला होता. तो जनतेच्या कार्यक्रमाला अल्प भाड्यामध्ये दिला जात होता. शंभर वर्षापूर्वी पिराजीराव घाटगे व बापासो घाटगे महाराज यांनी देऊ केलेली ही गौ गौबी चौकातील ऐतिहासिक वास्तू आहे. या ठिकाणी शासनाचे तहसीलदार कार्यालय होते. तेथे पोलीस स्टेशन, पोलीस कोठडी, पशुसंवर्धन दवाखाना, चावडी असं शासकीय कामकाज चालत आहे. सिंधुदुर्गचे जिल्हाभूमी अधीक्षक जाधवराव यांनी आर्थिक व्यवहारातून बेकायदेशीर निकाल करून समरजितसिंह घाटगे यांनी आपली नावे लावली आहेत. ते म्हणाले, कोर्टाच्या नियमाप्रमाणे तीन वर्षासाठी जास्त कालावधीसाठी विलंब माफ करता येत नाही, परंतु जाधववर त्यांनी आर्थिक व्यवहारातून पंचेचाळीस वर्षाचा विलंब करून ही प्रॉपर्टी समरजितसिंह घाटगे व प्रवीणसिंह घाटगे यांच्या घशात घालण्याचं काम केलं आहे. सध्या शाहू हॉलचं काम सुरू आहे, ते थांबवावे अशी नोटीस कागल नगरपालिकेस अचानकपणे देण्यात आली. ही नोटीस म्हणजे समरजितसिंह घाटगे यांना प्रॉपर्टीचा किती हव्यास आहे यावरून दिसून येतं. शाहू महाराजांनी त्या काळात मातंग समाज, धनगर समाज, दलित समाज आदींना जमिनी दिल्या होत्या, परंतु शाहूंचे जनक म्हण असणारे समरजितसिंह घाटगे यांनी शासनाच्या नावावर असलेली प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेणारी ही देशातील पहिलीच घटना असावी. त्यामुळे त्यांना कागलचे फिरण्यात कोणताही अधिकार राहिलेला नाही. शाहू हॉल गिळंकृत करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. अशाच पद्धतीनं सिद्धनेर्ली येथील दलित समाजाची सहा एकर जमीन त्यांनी काढून घेतली आहे. या संपूर्ण कारभाराचा झटका समरजितसिंह घाटगे यांना नुकत्याच झालेल्या निवडणुकीत बसला आहे. भैया माने म्हणाले, संस्थांनी विधी विलीन केल्यानंतर अनेक जागा शासनाकडे आल्या, त्या त्यांनी परत घेतल्या नाहीत. समरजितसिंह घाटगे यांनी परत घेण्याची प्रवृत्ती बरोबर आहे बरोबर नाही.
सध्या सुरू असलेले शाहू हॉलचे विकसित काम पुढे चालू राहणार, हे काम थांबणार नाही. नगरपालिकेने अशा दबावाला बळी पडू नये. विशेष म्हणजे राजेंच्या कार्यकर्त्यांनी सावध राहावे. शंभर वर्षापूर्वी जमीन काढून घेण्याचा सपाटा समरजितसिंह घाटगे यांनी सुरू केला आहे. त्यांना प्रॉपर्टीचा किती हाव आहे हे दिसून येतं. त्यामुळे कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही या जमिनी राजे कधी काढून घेतील याचा थांगपत्ताही लागणार नाही. त्यामुळे राजांच्या कार्यकर्त्यांनी सावध राहावे असा इशारा माजी नगराध्यक्ष अजित कांबळे यांनी दिला. या पत्रकार बैठकीत चंद्रकांत गवळी, नवल बोते, प्रवीण काळबर, संजय चितारी, अशोक जकाते, अजित कांबळे, सौरभ पाटील, सुधाकर चौगले, इरफान मुजावर, पंकज खलिफा, अमर सनगर आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
जावा, बडोद्याला जावा, इंदोरला जावा, जिथे संस्थानिक आहेत त्यांनी असं कुठेही अशी जागा कुठेही परत घेतलेलं उदाहरण माझ्या तर नजरेत, तुमच्या नजरेत काय का नाही माहिती. आणि हव्यात आता अजित कांबळे म्हणले ते मागे सुद्धा त्या त्या दलितांची जागा काढून आंदोलन केलं लोकांनी, तर ते बोलायला तयार नाही. एक वाक्य बोलले सांगा मला, दलितांची जागा काढून घेतली की मी बाबा मी केलं बरोबर आहे, आमची जागा होती किंवा हे माझी चूक झाली, बोलायला तयार आहे नाही. आत्ता सुद्धा परवा आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी भूमिपूजनाचा, तिथं आम्ही हा विषय काढला, पत्रकारांनी आभारी की त्यांनी ते छापून आणलं.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.